तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या महिलांना लसणाचा वापर हा रोजच करावा लागतो, पण लसूण सोलणं खूप जास्त अवघड जातं. मग आज आपण याच लसणाला सोलण्यासाठी अतिशय सोपी पद्धत वापरणार आहोत, ज्यामुळे आपल्या हातांची कधी आगही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा लसूण सोलण्यासाठी आपल्याला जेवढा वेळ लागतो, जेवढे कष्ट लागतात ते सुद्धा या ठिकाणी लागणार नाही. खूप सोपी पद्धत आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. सोबतच भरपूर अशा useful tips आणि tricks देखील मी तुमच्यासोबत आज शेअर करते, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायद्याच्या ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, आज आपण या ठिकाणी लसूण सोलण्याची अगदी जादुई पद्धत या ठिकाणी बघणार आहोत. फक्त आपल्याला खिसणीचा वापर करायचा आहे, ते पुढे बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips तुमच्यासोबत शेअर करते. त्याचबरोबर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे नेलपेंट बॉटलसाठी. आता बघा, महिला म्हटलं की नेलपेंट लावण्याची आवड तर प्रत्येकालाच असते, परंतु बऱ्याच महिला अशा असतात की ज्यांना वेगवेगळ्या प्रकारची मॅचिंग नेलपेंट लावण्याची सवय असते. मग बघा, एक नेलपेंट ऑलरेडी आपण लावून ठेवलेली असते, सोबतच दुसरी त्यावरती लावायची म्हटलं की नेलपेंट रिमूव्हर लागतं. आता भरपूर जणांकडे इमर्जन्सीमध्ये नेलपेंट रिमूव्हर जर नसेल किंवा तुम्ही कुठे फंक्शनला गेला असेल तिथे जर तुम्हाला नेलपेंट लावायची असेल आणि नेलपेंट रिमूव्हर नसेल तर एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. जी नेलपेंट तुम्हाला नवीनवाली नेलपेंट लावायची आहे ती नेलपेंट घ्यायची आहे आणि जुन्या नेलपेंटवरती आपल्याला अशा पद्धतीने लावायची आहे आणि त्यानंतर एखादा कपडा घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या पुसून घ्यायचं आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकता, सर्व जी नेलपेंट आहे ती या ठिकाणी रिमूव्ह झालेली आहे. आपण या ठिकाणी नेलपेंट रिमूव्हरचा वापरसुद्धा न करता कितीही दिवसाची जुनी नेलपेंट जर तुमची असेल तरीही तुम्ही इझिली अशा पद्धतीने काढू शकतात. खूप छान ट्रिक आहे, म्हणजे इमर्जन्सीमध्ये तुम्हाला खूप फायद्याची ही ट्रिक ठर ठरणार आहे, कारण प्रत्येक वेळेस आपल्याकडे नेलपेंट रिमूव्हर असतंच असं नाही. बऱ्याचदा कधी संपलेलं असतं किंवा कुठे बाहेरगावी गेल्यानंतर तिथे आपण सोबत काही घेऊन गेलेलो नसतो नेलपेंट रिमूव्हर, त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारच्या नोटबुकवरती आपले लहान मुलं जे असतात बघा, कुठेही काही पण लिहून ठेवतात. मग अशा वेळी इमर्जन्सीमध्ये जर तुमच्याकडे खोड रबर नसेल तर त्यासुद्धासाठी मी एक छोटी ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जर तुमच्याकडे खोड रबर नसेल किंवा मुलांना जर खोड रबर दिलेलं असेल आणि ते वेळेवर तुम्हाला जर सापडत नसेल आणि नोटबुकवरती किंवा इतर कुठे ठिकाणी पेन्सिलने अशा पद्धतीने जर लिहून ठेवलेलं असेल आणि ते तुम्हाला रिमूव्ह करायचं असेल तर त्या ठिकाणी बघा आपल्याला घ्यायचं आहे हे जे रबर बँड असतं म्हणजे पैशांना लावतो आपण बघा, ते रबर बँड या ठिकाणी घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या मी याला बोटामध्ये अडकवत आहे. बोटामध्ये यासाठीच अडकवलं की हे व्यवस्थित म्हणजे पकडायची गरज पडणार नाही, व्यवस्थित याने खोडता येईल. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, अगदी इझिली आपण जेवढं काही पेन्सिलनी लिहिलेलं आहे ते या रबरच्या मदतीने रिमूव्ह होतं. त्यासाठी खोड रबरची सुद्धा गरज नाही आहे. समजा कधी मुलांनी खोड रबर कुठे टाकलं, तुम्हाला जर सापडत नसेल, इमर्जन्सीमध्ये तुम्हाला काही एखादी गोष्ट अशा प्रकारे जर खोडायची असेल तर त्यावेळेस तुम्ही ह्या ट्रिकचा नक्की ट्राय करू करू शकतात आणि रिझल्ट बघा, अगदी तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवला. अशा छान छान ज्या ट्रिक आहे त्या आपण नेहमी सेव्ह करून ठेवल्या पाहिजे, कारण कधी कुठल्या ट्रिकची आपल्याला गरज पडेल हे आपल्यालाही माहीत नसतं. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा फायद्याची आहे, सेव्ह करून ठेवा आणि मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे मुलांसाठीच आहे. तर बघा, मुलं ही प्रत्येकाच्याच घरी असतात. मग तुम्ही एखादी आजी जर माझा व्हिडिओ बघत असाल तर त्या आजीला नातवंड असतात, किंवा एखादी आई माझा व्हिडिओ बघत असेल तर त्यांची स्वतःची मुलंसुद्धा लहान असेल. मग अशा वेळेस बघा, जर तुमच्या मुलांना किंवा नातवांना जर व्यवस्थित गोल काढता येत नसेल, सर्कल काढता येत नसेल, जो चुकत असेल तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक त्यांना नक्की सांगू शकता. तर बघा, आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे काटेपिन, जी की सर्वांच्याच घरामध्ये असते आणि इझिली आपण या काटेपिनच्या मदतीने, या टाचनच्या मदतीने अगदी सोप्या पद्धतीने आपलं जे सर्कल आहे ते या ठिकाणी काढणार आहोत. आता बघा, काटेपिनचा जे पाठीमागचा जो गोल भाग असतो बघा, त्या ठिकाणी आपल्याला आपला पेन पेन्सिल ठेवायची. आता मी डायरेक्टली पेनानेच हे काढत आहे, जेणेकरून तुम्हालाही समजेल की आपण पेन्सिलचा वापर न करता डायरेक्टली पेनाने सुद्धा सर्कल अगदी परफेक्ट काढू काढू शकतो. आणि रिझल्ट बघा तुमच्या समोर आहे. एक टोक मी पेनाचं जे टोक आहे खालच्या साईडने पे यामध्ये अडकवलं आणि दुसरं जी बाजू आहे हाताच्या मदतीने बोटाने असं प्रेस करून ठेवायचे आहे. अजून मी तुम्हाला एक काढून दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि बघा, खूप सोप्या पद्धतीने आपलं अगदी गोल सर्कल या ठिकाणी तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे काही नसेल कर्कटक वगैरे जर सर्कल काढण्यासाठी तर त्यावेळेस देखील तुम्ही ही ट्रिक वापरू शकतात आणि आपल्या मुलांनाही नक्की सांगा, जेणेकरून ते सुद्धा अशा पद्धतीने आवडीने सर्कल काढतील आणि त्यांचाही दिवस छान जाईल. आणि मुलांना असं नवीन काही करण्याची क करायला जर सांगितलं, असे नवीन आयडिया जर त्यांना मिळाली तर खूप आवडीने अभ्यास देखील करतात. आता त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते, ज्याची की सर्वच जण वाट बघताय आणि सर्वजण याच ट्रिक्ससाठी माझ्या व्हिडिओला क्लिक केलेला आहे, ती म्हणजे लसूण सोलण्याची सोपी पद्धत. आता बघा, आपल्याला भाजीमध्ये रोजच लसूण टाकावा लागतो, मग प्रत्येक महिलेला लसूण हा सोलावाच लागतो. बऱ्याचदा काय होतं की आपल्या हाताने असं लसूण सोलायला गेलो की नखांची देखील खूप जास्त प्रमाणात आग होते, सोबतच ते कामसुद्धा खूप जास्त अवघड असतं, खूप जास्त वेळही लागतो आणि हातांना देखील त्रास देखील होतो. तर आज आपण अशा पद्धतीने लसूण सोलणार आहोत ज्यामुळे तुमच्या हातांनाही त्रास होणार नाही आणि दुसरी गोष्ट कमी वेळही लागेल. तर बघा व्यवस्थित आता जेवढा काही लसूण असतो त्याच्या ज्या सेपरेट अशा पाकळ्या ज्या आहे म्हणजे ज्या छोटे छोटे पा पाकळ्या ज्या आहे त्या अशा सेपरेट करून घ्यायच्या आहे आणि याचं जे वरचं जे छिलटं आहे ते अजिबात आता काढत बसायचं नाही आहे. आता ते काढण्यासाठी आपण वेगळी पद्धत या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी बघा आपल्याला ही आलं किसण्याची जी किसणी असते ती घ्यायची आहे आणि व्यवस्थितरित्या त्यावरती हा लसूण अशा पद्धतीने किसायचा आहे. काहीच मेहनत घ्यायची नाही आहे आणि वरती जे छिलटं आहे तुम्ही स्वतःच बघा छिलटांना एकसुद्धा लसूणची थोडासुद्धा भाग राहत नाही. सोबतच खालच्या साईडने व्यवस्थित लसणाची पेस्टही येते. तसंही आपण भाजीमध्ये कधी कधी विकतचा जी लसूण पेस्ट आणतो किंवा अशा प्रकारे लसूण बारीक करून घेतो तर त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता आणि यामुळे लसूण सोलण्याचीही गरज नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे हातांनाही जास्त त्रास होत नाही. दिवाळीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात लसूण सोलावा लागतो, त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीची पेस्ट नक्कीच तयार करून ठेवू शकतात, कारण आपण शेवीसाठी लसूण वापरत असतो आणि तसंही बारीक करूनच आपल्याला टाकावं लागतो. तर तर ते सोलत बसण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने जो लसूण आहे तो तयार करून ठेवू शकतात. खूप छान ट्रिक आहे आणि तुम्हाला यापैकी सर्वात जास्त tricks कुठली आवडली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझी ट्रिक तुम्हाला कुठली जास्त आवडली ते. आणि बघू शकतात अगदी सोप्या पद्धतीने आपण सर्व tricks या ठिकाणी करून बघितल्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.